पीठ हे नाही पॉलिश करायला तांदूळ ना.
बघा, भारतीने आमच्या दिवशी केलेले आहेत. करू का त्या तुला? मी म्हणतो कसं करता काय की दिवशी हा प्रकार <laughs> आमच्याकडचा आहे. बेळगावी दिवशी, चंदगडी काय बेळगावी चंदगडी.
या त्याचं पीठ मिक्स केलंय का?
ना, तांदूळ पॉलिश नाही तो म्हणून असे ते हा.
ह्याचं आहे ते म्हणजे काल म्हणून पूर्वीच हे आहे ते.
पूर्वीचं बी आहे ते.
कारण आम्ही
खरं ती चव चांगली लागते ना, ह्या दिवसांची चव चांगली लागते.
तांदूळच लाल आहे.
हे चांगले पण असतात.
दिसवलं नव्हे तर आम्ही दिवशी करू लावत बघ इथे बसलावत आणि
सांग पटपट, काय सांगणार?
आम्ही दिवशी करू लावात ही आणि अशी अशी दिवशी करायची. असं तर पीठ घ्यायचं आणि आमची रेसिपी सांगा म्हणाले म्हणून सांगालोय. बघा, ही अशी असं असं पीठ घेऊन असं गोल गोल अगे बाई, हलवू नको गे बाई, हलवलीस तर कसं दिसत?
चांगलं बोल. सायड्या उठ मधलं रात.
अगं, ते पुरे काय सायड्या पेड्या. तर हे असं तांदळाचं पीठ घेऊन की नाही असं उकड काढायची त्याची, आपण मोदकाला कशी उकड काढतोय तसं, आणि ते त्याचं असं गोल गोल होल काढून बनवायचं. हे बस, हे असं. ह्याला म्हणतात आमच्याकडे दिवशी. आणि ह्याला लई मेहनत आहे बरं का. हे काय असं लगे लगेच कुणाचं बी काम नव्हे. आणि तरी आम्ही करालोय. आणि कांद्याच्या बरोबर की नाही, अरे वा वा, छान छान. आणि याच्याबरोबर की नाही कांदा आणि खोबऱ्याची भाजी असते. हा कांदा आहे म्हणजे काय असतं म्हणतात त्याला, कांद्याची कोशिंबीर म्हणतात आमच्याकडं न गं भारती? कांद्याची कोशिंबीर म्हणजे भुर्जी कशी असते तसं, फक्त त्यात कांद्यामध्ये खोबरं, ओलं खोबरं. हे दीदीनं आमच्या बघा ओलं खोबरं बारीक करायसाठी मिक्सरला किसून घालतात, पण आता किसण्याची हिंमत नाही आमच्यात म्हणून आम्ही मिक्सरला लावतोय.
फडका कुठे घ्यायचा?
हो, आदली लोक किसायचीच की एवढं खोबरं बिबरं, पण तेवढं आता आम्ही दिवशी कराल. चला, फोटो घ्या आमचा एक.
डॉलू दीदी कोण आणि डॉलू दीदी ते.
हा, तिकडनं फोटो भेटायला बघा पाठीमागे.
दे ग ते आणि आपल्या वाढून ना हळदीचं पान घातली असती.
आम्ही कोशिंबीर केली अशी, कांद्याची कोशिंबीर असते, कांदा आणि खोबरं.
तू जेड होत सोडणी बाळा त्याच्यावर.
हे चाललंय. आणि हे असं खायचं ह्याच्याबरोबर असं ताट. हे फोटो आहे ताटाचा दिवशांचा. मंडळी, टाकीत पाणी गढूळ आहे, कारण की पाणी आता आटत आहे, त्याच्यामुळे गढूळ पाणी आलंय. इकडे घातलं मिरच्या वाळत. हे आमचं घर, हे फणसाचं झाड. फणस दाखवते तुम्हाला केवढे लागले. फणसच फणस, फणसच फणस, सगळे फणसच.
आणि हे भात का वाळत घातल्याशीत ग? कनिया म्हणजे भाकरी करूच ना दळून आणूस. हे आहेत मिरच्या आणि हे आहेत मुंड. मुंड म्हणजे की नाही उसाचं जे काय ग उसाचं मूळ ना, उसाचं मूळ जे असते की नाही हे पेटतंय चांगलं, म्हणजे पाणी गरम करायला, स्वयंपाक करायला. आणि आहे आमचा पारंपरिक वेश <laughs> वहिनीचा आमच्या कविताचा. <laughs> असं ते त्यांचं असं का करताला सांग वहिनी.
त्याच्यात मात बडवू ठेवायचं येऊन आधी पावसात घालू होता.
हां, म्हणजे त्याच्याला गेला की नाही हे अशी हे काढून माती असते याला, ही माती अशी बडवल्याबरोबर जाते खाली पडते आणि मोकळं होते, जळते लय भारी आहे. हे कुठे भरत्याचीत का इथेच होत्याचीत? हे आहे आमची चैतन्य, हे आमचं घर. आणि ही कुट्टी आहे, हे म्हणजे जनावरांचं खाद्य आहे, हे भरून ठेवलेलं आहे इथं. इकडं आहे. आम्ही कालपासून काय शूटिंग केलं नाही. हे केळी, इकडे चिक्कू पण आम्ही काढून ठेवलेले आहेत. काजूची बाग आहे आमची सगळी इकडं, खाली आहे वरती आहे. इकडं आंब्याची झाडं आहेत, ते बघा तिकडे आंबे लागले आहेत. सगळी काजूची बाग आहे, 18 एकरवरती आहे काजूची बाग. आम्ही आंबोळ्या करण्याचं साहित्य भिजत घालणार आहे आणि इकडे आलेलो आहोत आम्ही बघायला तांदूळ. बघा
घरी असतील
हेच हेच
हेच हे
हेच की मोठे मोठे दिसत आहेत. तेच बाळा ते ते आपल्याला काय समजत नाही.
नाचण्याची
नाचणी घालून व्हायचे. बरे.
वाटप लय करू कधी
घे आई विचारून घालवा आणि कशा
ते काढतो ते इडल्या भेटतील नीच्या केल्या.
साई आमचा हसाई, आमचा हसाई.
10 रुपये.
हे बघ चॉकलेट. नाही.
हो, गुंडा खाई.
उडवून गेला एक आईने एक त्याने एक.
घे रे साई, साई घे रे.
अरे पटला घे.
विरेन घे रे.
धर रे, विर्या धर.
एक एक दे.
नको घेईन तुला.
धर नी.
ठेव जा दादा तसंच.
होय, नाटक करू कोयती.
धर.
ही आहे फणसाच्या गऱ्यांची भाजी. फणस आमच्या दादांनी काढलाय.
सुक्या गऱ्यांची भाजी करतात.
ही सुक्या गऱ्यांची भाजी आहे.
चांगली लागते ना का?
हा, एक नंबर.
भारी लागते.
याला काय औषध नाही, काय नाही, काय नाही.
सेंद्रिय.
सेंद्रिय, एक नंबर. आमच्याकडे फणस जास्त गोव्यात आहे.
कोकण, कोकण.
कोकण.
तर फणस भरल्यात सगळे. आणि मुंबईत एवढा असा फणस आता 60 रुपये, 50 रुपये.
कसं होणार?
आमच्या घरात 10 रुपये.
हा? हो, 10 रुपयेच विकून घेणार. <laughs> 10 रुपयेच घेतल्या वैरू.
मोठा फणस 10 रुपये, बारका फणस 5 रुपये.
5 रुपये. <laughs>
दादांक काढल्यानंतर फणस 5 रुपये आणि आमचा मोठा मोठा 10 रुपये गेला.
हो ना, 10 रुपये.
बाईक चालवते म्हणजे.
डॉली बाईक चालते काढताय ना डॉली.
होय बाई, तू चालव ही चालवते सांगोली बाई.
जरा जरा चालली नाही. हा येवा देतो. चालली बघा गाडी.
आम्ही भाजी ठेवली नाही बरोबर.
गाडी कुठे त्यांना घालती.
हा.
एवढी भाजी ठेवली.
त्याच्यात काय सायकल मारायला येते ना, गाडी मारायला येत नाही काय?
सायकल मारणारे विमाने मारतात.
हम्म.
सायकल तर प्रोफेशनल.
ये बाळा.
ही आहेत आमची बैल आणि आम्ही चाललोय आमच्या काजूच्या बागेत काजू वेचायला.
करवंद आणायला जाणार होतं ना?
होय, करवंदानु इळा घेतल्याशी काय हे बघा, मुरटे लागलेत, काजू लागलेत.
इकडे नाही सर्वांदा.
दिसला काजू बघा, काजू हे आहेत काजू.
मम्मी गेली काय की वा. मम्मी खालती गेली काजू वाचून.
होय असेल, चल बघूया. यातली नसेल.
सगळं काच घेऊन जावा वज्ज एवढं का नको घेऊन जाऊ.
घे, चल बघूया. चला हो, इकडनं वा, बागेत जाऊ इकडनं. ए, डालू या.
ये डालो.
<laughs> बाय. तुम्ही 2 दिवस आल्यापासून बागेत गेल्याशी काय सांगा आधी मला.
मग जाऊन आलोय.
आला जाऊन काजू काढू होते तुम्हाला कशी काढायची पिल्लून. होय हो? अशी पायानं ते असं काठीन काढायला येते. बघूया आता प्रॅक्टिकल घेतो की तुमच्याकडे.
ते याला वाकावं लागतंय.
ते नव्हे हो, काजू वेचायचं सांगेन झालोय मी. ओली ओली काजू तुम्हाला काढायला येते काय म्हणालोय. हा मग काय चार्जिंग संपलंय मोबाईलमधलं. हे बघा, इकडे सगळी बाग आहे बाग.
ते कुठे टाकले पाहिजे नाही?
ते खालची इथलं बोर मारलं ना, इथं बोर आहे ना हो तिथं. हा मग कुठं? हा बोरिंगचं बंद झालं त्या.
खालती मारल्या नाही.
काल आम्ही इकडे आलो, काजू काढले चैतू, मी वल्ल्या कवड्या काढलो नको चैतू काजवा. खरं आम्ही काय शूटिंग करायला मोबाईलच आणणार नाही तर. आणि इकडे रत्ताळी आहेत, दाखवतो थांबा रत्ताळी. ही उन्हाळी रताळी आहेत, उन्हाळी रताळी. आमच्याकडं नुसतं सगळं गार गार, सगळीकडे हिरवं गार असतंय. म्हणजे जंगली प्राणी यायला आहे का जंगल आहे <laughs> म्हणून वेळा घेतल्याची काय कसं.
कोल्हे आले होते की इथं, बघितले होते.
पूर्वी जंगल होता माहिती आहे कसला, आता जंगल नाही हो. दिसतायत भरपूर काजू लागले तेव्हा. आता सीझन संपलाय म्हणून नाही आहेत, पण सीझनमध्ये खूप असतात. ही सगळी झाडं काजूचीच आहेत. वहिनीनं आमच्या संपवल्या काजू इथून. हे बघ जांभळाचं झाड आहेत तर जांभळं आम्ही काल खाल्लोच आहे इथून मी. अहो मग जांभळं
तेवढी गोड सगळी नवीन घराकडच्या मागे आहे सुट्टीला आल्या.
हे बघा इथं पण आहेत.
एकदम गोड नाही रे.
खवा रानमेवा. आणि अजून काय खायचं आहे? करवंद खायची राहिल्या.
नाही तर हे आहेत की धामणं.
कुठे धामणं दिसले तुम्हाला? मुरटे खाल्ल्याशी.
चैतू, ते धामणाचं झाड कुठं आहे?
हे बघा आमच्याकडं अशा खाली पडलेल्या काजवा असतात. हे बघ असं हे सगळ्या अशा गोळा करायच्या आणि अशा बकेटमध्ये टाकायच्या. तेव्हा तिथे काजू पडले तिथं सुट्टी. हा आमचा ऊस, हा आहे मका. इकडे बघा केवढ्या पडल्यात. मग तू ह्या झाडात आत्ता लागल्यात बघा. हे बाई पिवळी पिवळी दिसत आहेत, वेगवेगळ्या कलरची मूर्ती असतात. असे पिवळे लाल. निकिता बघू केवढ्या गोळा केलेस, आमच्या व्हिडिओमध्ये दाखव. <laughs> हे आहे निकिता आमची, शेखरची बायको आमच्या. सगळ्या कोड्या गोळा केलेस. यांच्या बी पिवळ्या आहेत, ते सगळे लाल आहेत ना ग, लाल पिवळे. बऱ्याच लोकांना माहिती नसते. आणि पाऊस धरलाय, वातावरण बघ एकदम पावसाचं झालं, पाऊस पडणार बघ ग. बघा पावसाचं वातावरण झालंय.
हे बघ, लवकर लवकर घेवायचा. अशा गोळा करायला लागतं बघा. असं निकिता गोळा करायला, असं असं गोळा करायचं, बकेटात भरायचं. विरेन, काजू बीच रे मामाच्या गावाला फुकट आहे काजू आहे तू बचे मामांच्या. चैतू आला उसात ना.
तिकडनं काय खायचं नाही काय?
हे बघा, लाल आणले नाही बघ, लालवाले. तो बी चोकडा तांबडा मोठा गोळा ना चैतू.
इकडे बघा.
हा,
मी खाना.
ह्यो बघा, ह्यो बरं आहे बघा.
पाहू शकताय फुलाचं.
जरा कसा खायचा दाखवा. असा काढायचा काजू.
हम्म.
आणि हा जो मोठा आहे ना, ह्याची गोव्यामध्ये दारू बनते बरं का.
हम्म.
<laughs> वारं सुटले हो, पाऊस येणार आहे पाऊस. अरे मोठे पडाले झाडावरचे.
पळायला लागलं.
दारू बनायसाठी खास नेतात हे मुरटे. असं खायचं, असं गळते ते डाग पडले ना अंगावर कपड्यांवरती, अहो की जात नाहीत ते.
म्हणून असं झुकून खायचं.
तिखट मीठ घालून म्हणजे तेवढा गोड लागतात.
वाकून खायचं. हां, नाही तर कापून तिखट मीठ टाकून खायचं. आम्ही लहान असताना ही 18 एकरची बाग असं रांगा रांगा धरून वेचायचो. प्रत्येकाची एक रांग असायची, ती रांग त्यांना वेचायची. इकडून लांब असं डोक्यावर हे बकेट घेऊन घेऊन जायचं आणि एका ठिकाणी ओतायचं. चला पेरू काढायला आलो बघा आम्ही. काल पण नेलतेच येतो आणि मी
तू बंद कर.
काढा की तर
पिकला असेल तो.
काढायला चैतू पण पिकलाय की तो पण. तो ते गावला मोठा चैतूकडे केवढे गावले. कला म्हणले मोठा गावला ना चैतू, पिवळा धम्मकता कालचा पेरू.
किती धामणाचं.
कच्चे आहेत ना. पेरू
असं भरला.
तो घ्या, तिथे पडताय बघा काय. काटू घेऊन काढायचं चाललेलं आहे. तुझी वर बी आहे बघ तू, होय, तो बी तिथे बी आणि इकडे भुत्तूर बी एक आहे बघ. हां आणा होतो तो बघ, हां पडला तो तिथे बी काय बघ.